जय राम जी की सगन थमारो मंगल सबको मंगल मंगल वार्ता चैनल का सोबत आज मैं एक खुशी की घटना थमारा थमारा सोबत कसे एक मैत्री डे हो तीन तारीख एक सगाई कार्यक्रम सगाई कार्यक्रम हमारा मित्र व टीम का सदस्य अभिजित राजेंद्र सिंग मोहन सिंग राजपूत जे नगर चुंगे शिवाजीनगर इनको इनकोरो एम बी एम कॉम ए आणि दुसरी अशी आहे की बामरोडकर आहे आहे जोनवाळ परिवार की बेटी आहे सोका मनीषा मधुकर हरलाल जोनवाळ हे बामरोड जी की भडगाव का पास आहे बी सी व्ही डे छोरी आणि वा जे सगळे सक्करपुडो कार्यक्रम वा राजकुवर मंगल कार्यालय जसं की बांबरूडमय या बांबरूडमध्ये संपन्न होई काल एक मोजका लिमिटेड पाहुणामुळे कार्यक्रम ई दसवी दसवी क्योंकि है, का भ्याव हा एक नोव्हेंबरमुळे ते चोवीस नोव्हेंबरला असा ना आयकॉन जे आहे सातारा बिरवा आहे पासपूस गेला कपा भव्य अशी भ्यावर केलं ना दोनों तरफ कपाव मंडळी तू इन्व्हेट करबड आहे जिखाली आहे शॉर्टकट मग सगळा कार्यक्रम आहे कार्यक्रम बहुत असे एक मस्त अशो म्हणजे दोन सुशिक्षित व दोवर आहे शिकेले आणि दोनों का, घर का भी सुशिक्षित येईल जशी की डॉक्टर राजेंद्र राजपूत सुंडई हमारा मित्र बाळा बंधू है वोदर कटिंग व सदस्य भी नी हमारा सो बेटो आहे आणि जोनवार परिवार की बेटी है जी की जोनवाड बांबुलकर बडा है बांबुडू एक छोटासे भयो गाव है जसे की सगळे वायगाबाद मा बांबूडू मा भी गया जादू महरिन की बहन आणि भांजा अनरव है उनको मल बगाया जादू हो का तो एक वोधोर की आपली पूरी टीमच ही मैत्री डे भी होगा मैत्री डे देखता मैत्री डेको भी शुभेच्छा हमने शुभेच्छ एकमेकून कुदी आणि या मैत्री डेकानिमेस जे भावी वधूवर हिमकोबी एक केक काटकान एक मैत्री डे किंवा स्वागत करेन नवी दोन नवी आणि भलाच पाहुणार आवडा मला जसे की सुरेश भूकुंडू जळगाव का उगावात मग डॉक्टर जगन सिंग परदेशी जे की कायटे आहे काही आहे आपला बामोडू जे आहे जळगाव मग वापस म्हणजे पुरा जोनवाळ आहे जोनाव गो एक जोनाळा परिवार आणि काय ते दो चारच घरे जसे की मग जगनदादा आम्हाला मित्र डॉक्टर साहेब गुन्हा नका इनकूंना मध्यस्थी करील आणि डॉक्टर बाबा राजेंद्र प्रदेश जे जी की जिजाय हॉस्पिटल काय तिथून मध्यस्थी इनका माध्यम से स्थळ जुळ आणि सुरेश भाऊ आणि जब जगन भोगू हो, तो बहुत सारी सामाजिक विषय पे चर्चा होती जशी की मी हर गाव मग करू सामाजिक या चर्चा होईल की एखादा पास अठरा बीस एकर बी जमीन आहे तो कुसी विचारणी करेल लोक आणि थोडंफार सिटी म आहे तर जे जमीनवाला कोणी बहुत सारी अशी जे समाज मध्ये आजकाल चल रहे बाबा छोटी छोटी बात लांब तक म्हणजे तुडव तक यादारे नोटीस भेटायदार एकमेक वाचले जा वाहतक नाही गए पाहिजे अशी एक सामाजिक चर्चा हुई क्योंकि सगळी थोडं टाइम एक चर्चा मग अमरंगाय ते एक सुंदर असे कार्यक्रम होय मंडळी आणि म्हणजे जोडो जोड जसे जोडाखो जोडो या

dạng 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 dạng

आप दिखूंगा तुमको आइकॉन जब आइकॉन जे ये आहे ना बीड बाय पास वापस जब ब्याहो रहूँगा चोवीस नवा भरपूर तो सब मंडळी जब जे भी इनवेट करोगे दोनों तरफ को परिवार विनोइट कर तो म्हण आहे तर फिर से एक बार तुमको कहूँ की वीडियो ज्यादा से ज्यादा सेयर लाइक सरप्राइज करता जाओ आणि देखो बड़ा रहो जो छोटा रहो बड़ा का बुजुर्ग का आणि जे सरळगौं का सुनो जरा आणि खास करके बेटे आणि बेटा आपला माई का काहीतरी आत्मसात करो सुनो येस yes, सबस सब रिक्वेस्ट विनंती मी चलो अगला वीडियो तक थामा, जय हिंद जय जै महाराष्ट्र